नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सत्यनिष्ठा, प्रामाणिकपणा, समर्पण भावानं काम करत जनतेसाठी असलेल्या योजना जनतेपर्यंत पोहोचवाव्यात, पंतप्रधानांचं सनदी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन. प्रधानमंत्री पिक विमा योजनेत देशपातळीवर सर्वश्रेष्ठ ठरलेल्या जालना जिल्ह्याला आज पंतप्रधानांकडून पुरस्कार प्रदान. देशातल्या दहा नाविन्यपूर्ण प्रकल्पांमध्ये महाराष्ट्राच्या मागेल त्याला शेततळ या प्रकल्पाची निवड. उपहारगृहांमध्ये सेवाशुल्क देणं ग्राहकांवर बंधनकारक नाही, केंद्र सरकारकडून नवी नियमावली मंजूर. लातूर मनपामध्ये काँग्रेसला धक्का देत भाजपाची मुसंडी, चंद्रपूरमध्येही भाजपाला बहुमत. परभणी मनपामध्ये काँग्रेस सर्वात मोठा पक्ष, तिन्ही महानगरपालिकांमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीचा धुव्वा. सत्त्याण्णव भारतीय मराठी नाट्य संमेलन उस्मानाबादमध्ये आजपासून सुरू. आणि एकोणतीसाव्या सावरकर साहित्य संमेलनाला ठाण्यामध्ये सुरुवात. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारांचा प्रसार करण्याचं अमित शहा यांचं आवाहन. नमस्कार, आता बातम्या विस्तारानं पाहूया. प्रशासन यंत्रणा सुरळीत चालवण्यातच देशाचं हित असतं, त्यामुळे सनदी अधिकाऱ्यांनी सत्यनिष्ठा, प्रामाणिकपणा आणि समर्पण भावानं काम करावं, तसंच जनतेसाठी असलेल्या योजना आणि प्रकल्प जनतेपर्यंत पोहोचवाव्यात असं मार्गदर्शन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज सनदी अधिकाऱ्यांसमोर बोलताना केलं. अकराव्या नागरी सेवा दिनानिमित्त आज नवी दिल्लीत आयोजित कार्यक्रमात पंतप्रधानांनी उपस्थित सनदी अधिकाऱ्यांशी संवाद साधला.
कार्य के बोझ के कारण कठिनाइयां नहीं पैदा हुई है, चुनौतियों की तुलना में खड़े रहने में कमी पा रहे हैं. कोई भी व्यवस्था स्पर्धा में होनी ही चाहिए और वही क्वालिटेटिव चेंज लाने के लिए बहुत बड़ा रोल प्ले करती है.
प्रथेनुसार सरकार येतात आणि जातात, मात्र प्रशासन व्यवस्था कायम राहते. या व्यवस्थेत काळानुरूप बदल करणं अपेक्षित असतं. केवळ प्रशासक म्हणून न राहता जनतेच्या हितासाठी एक समर्थ घटक म्हणून कार्य केल्यास दोन हजार बावीस पर्यंत भारत हा जगातली एक महासत्ता ठरेल, असं पंतप्रधान म्हणाले. नवी दिल्लीत झालेल्या या कार्यक्रमात केंद्र सरकारचे विविध उपक्रम आणि नाविन्यपूर्ण योजनांची प्रभावी अंमलबजावणी करणारे जिल्हे तसंच केंद्र आणि राज्य सरकारी संस्थांनाही पंतप्रधानांच्या विशेष पुरस्कारानं सन्मानित केलं गेलं.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेत देशपातळीवर जालना जिल्हा अव्वल ठरला असून आज पंतप्रधानांच्या हस्ते जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी शिवाजीराव जोंधळे यांना प्रथम पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
मिजाज से निकल करके एक एनेबलिंग एंटिटी के रूप में डेवलप होंगे तो ये चुनौती अवसर में पलट जाएगी. जो आज हमें चुनौती लग रही है वो अवसर बन जाएगी.
या कार्यक्रमात देशातल्या दहा नाविन्यपूर्ण प्रकल्पांना गौरवण्यात आलं. यामध्ये महाराष्ट्राचा महत्त्वाकांक्षी प्रकल्प मागेल त्याला शेततळ या प्रकल्पाची निवड करण्यात आली आहे. राज्यात आतापर्यंत तीस हजार शेततळी पूर्ण करण्यात आली आहेत. यासाठी राज्य शासनानं एकशे वीस कोटी रुपये खर्च केले आहेत. मराठवाडा आणि विदर्भात मोठ्या प्रमाणात शेततळी तयार करण्यात आली आहेत. उत्तम कौशल्य प्राप्त केलेल्या भारतीयांनी अमेरिका आणि भारत या दोन्ही देशांच्या आर्थिक प्रगतीत योगदान दिलं असून व्हिसाबाबत सध्याचंच धोरण पुढे सुरू ठेवणं दोन्ही देशांच्या हिताचं आहे, असं वित्तमंत्री अरुण जेटली यांनी म्हटलं आहे. जेटली यांनी आज अमेरिकेतल्या वॉशिंग्टन इथं अमेरिकेचे वाणिज्य मंत्री विल्बर रॉस यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी एच वन बी व्हिसाचा मुद्दा उपस्थित केला. एच वन बी व्हिसा मुद्द्यावर अमेरिकेनं आढावा प्रक्रिया सुरू केली आहे, मात्र यासंदर्भात अजून कोणताही निर्णय झालेला नाही, असं रॉस यांनी स्पष्ट केलं. उच्च कौशल्याप्राप्त व्यावसायिकांना प्राधान्य देणं हे प्रशासनाच्या गुणवत्ता आधारित इमिग्रेशन धोरणाचं उद्दिष्ट असल्याचं रॉस यांनी सांगितलं. केंद्र सरकारनं आज सेवा शुल्कासंदर्भातली नवी नियमावली मंजूर करत ही नियमावली सर्व राज्यांकडे पाठवली. या नव्या नियमावलीनुसार उपहारगृहांमध्ये, हॉटेल्स आणि रेस्टॉरंटमध्ये ग्राहकांना सेवा शुल्क देणं बंधनकारक असणार नाही. ग्राहकाच्या इच्छेवर ते अवलंबून असेल, अशी माहिती केंद्रीय अन्न आणि नागरी पुरवठा तसंच ग्राहक संरक्षण मंत्री रामविलास पासवान यांनी दिली. या नव्या नियमावलीमुळे हॉटेल्स आणि रेस्टॉरंटला सेवा शुल्क ठरवण्याचा अधिकार नाही, असं त्यांनी सांगितलं. सर्व राज्यांनी या नियमावलीची योग्य अंमलबजावणी करावी, अशी विनंती पासवान यांनी केली आहे. लातूर, परभणी आणि चंद्रपूर महानगरपालिका निवडणुकीचे सर्व निकाल हाती आले असून लातूर आणि चंद्रपूरमध्ये भाजपानं सर्वाधिक जागा जिंकत निर्विवाद बहुमत मिळवलं आहे. परभणी महानगरपालिकेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला जोरदार धक्का देऊन काँग्रेसनं एकतीस जागा मिळवल्या आहेत. परभणीमध्ये भाजपाला आठ, राष्ट्रवादीला अठरा, शिवसेनेला सहा तर अपक्षांना दोन जागांवर विजय मिळाला. परभणीत काँग्रेसला सर्वाधिक जागा मिळाल्या असल्या तरी बहुमताचा तेहतीस आकडा गाठता आलेला नाही.
आज सकाळी मतमोजणीला प्रारंभ झाल्यानंतर लातूरमध्ये काँग्रेस आणि भाजपामध्ये चुरशीची लढाई दिसत होती. कामगार मंत्री संभाजी पाटील निलंगेकर यांचं लातूरवरचं वर्चस्व या निवडणुकीमुळे स्पष्ट झालं. लातूरमध्ये भाजपानं शून्यवरून छत्तीस जागांची आघाडी घेतली, हे या निवडणुकीचं वैशिष्ट्य ठरलं. काँग्रेसला तेहतीस जागा मिळाल्या. राष्ट्रवादी काँग्रेसला एका जागेवर समाधान मानावं लागलं. या निवडणुकीत Shiv Sena, Republican Party of India, M I M यांचं खातंही उघडलं नाही. चंद्रपूरमध्ये भाजपानं काँग्रेसची सत्ता उधळून लावून छत्तीस जागांवर विजयाचा झेंडा फडकवला आहे. भाजपाला स्पष्ट बहुमत मिळालं आहे, तर काँग्रेसला बारा जागा मिळाल्या. राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, मनसे यांना प्रत्येकी दोन जागेवर समाधान मानावं लागलं, तर अपक्षांना चार जागा मिळाल्या आहेत, तर बसपानं आठ जागा जिंकल्या. तुळजाभवानी, श्री संत गोरा कुंभार तसंच ऐतिहासिक परांडा किल्ला, नळदुर्ग किल्ला, धाराशिव लेणी तसंच कल्याण स्वामी मठ अशा ऐतिहासिक स्थळांनी नटलेल्या उस्मानाबाद इथं आज नाट्यदिंडीनं सत्त्याण्णवव्या अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनाला सुरुवात झाली. अखिल भारतीय नाट्य परिषदेचे अध्यक्ष मोहन जोशी, कार्यवाहक दीपक करंजीकर, स्वागताध्यक्ष आमदार सुरजितसिंह ठाकूर तसंच नाट्य संमेलनाचे मावळते अध्यक्ष गंगाराम गवाणकर, नियोजित अध्यक्ष जयंत सावरकर, नगराध्यक्ष मकरंदराजे निंबाळकर यांच्या हस्ते नटराजाचं पूजन करून नाट्यदिंडीचं उद्घाटन झालं. या नाट्यदिंडीत जिल्ह्यातल्या ऐतिहासिक तसंच पर्यटन स्थळांची विविध वैशिष्ट्य दाखवणारे चित्ररथ तसंच पारंपरिक वेशभूषेत शाळा आणि महाविद्यालयातले विद्यार्थी आणि नाट्य कलाकार सहभागी झाले होते. तुळजाभवानी क्रीडा संकुलात सुलभा देशपांडे नाट्यनगरीत हे तीन दिवसीय नाट्य संमेलन आयोजित करण्यात आलं असून या नाट्य संमेलनाचं अध्यक्षपद ज्येष्ठ रंगकर्मी जयंत सावरकर भूषवत आहेत. संमेलनाची वातावरण निर्मिती व्हावी या उद्देशानं गेले चार दिवस व्यावसायिक नाटकांचा आस्वाद उस्मानाबादकरांनी घेतला. या नाट्य संमेलनात स्थानिक रंगकर्मींच्या विविध कलाप्रकारांचं सादरीकरण केलं जाणार आहे. तत्पूर्वी आज दुपारी उस्मानाबादमध्ये नव्यानं बांधलेल्या नाट्यगृहाचं उद्घाटन झालं. रंगभूमीचं उद्घाटन मोहन जोशी यांच्या हस्ते झालं. संमेलनाच्या निमित्तानं षडयंत्र या नाटकाचा शुभारंभाचा प्रयोग नव्यानं बांधलेल्या नाट्यगृहात झाला. उस्मानाबादमध्ये तीव्र उन्हाळा असूनही प्रेक्षकांचा संमेलनाला भरघोस प्रतिसाद लाभत असल्याचं दिसून येत आहे. माझ्यासारख्या सामान्य कलाकाराला अध्यक्षपदावर बिनविरोध निवडून दिल्याबद्दल आनंद होतो अशा भावना सत्त्याण्णव्या मराठी नाट्य संमेलनाचे अध्यक्ष जयंत सावरकर यांनी खास दूरदर्शनकडे व्यक्त केल्या आहेत. संमेलनाआधी सावरकर यांनी दूरदर्शनला खास मुलाखत दिली.
झाली तर ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत नाटक म्हणजे काय हा विषय पोचतो. बरं, मी स्वतः कोकणातून ग्रामीण भागातून आलेला असल्यामुळं मला ग्रामीण भागात संमेलन होतं याचा मला फार अत्यंत आनंद झाला. याचं कारण असं आहे, शहरा शहरातून अनेक गोष्टी बघायला मिळतात.
इथे या आपल्या ग्रामीण भागामध्ये, खेडपाडं असं मी म्हणणार नाही, परंतु ग्रामीण भागात जिथे रस्ता तिथे एस टी, हे जसं एक एस टी महामंडळाचं ध्येय आहे, तसं माझं म्हणणं असं आहे की जिथं वस्ती तिथं नाटक, असं झालं तर नाट्यकलेचा खरा प्रसार होईल. आणि या खेड्यापाड्यातल्या होणाऱ्या नाटकाने आमची रंगभूमी आज जिवंत आहे. आणि म्हणून ग्रामीण भागात नाटक संमेलन होणं हे मला जास्त नाट्य परिषदेचं आणि उस्मानाबादच्या लोकांचं कौतुक करावं असं वाटतं. मी चाळीस वर्ष ते पंचेचाळीस वर्ष संमेलन संमेलनाला मी हजर राहतोय, पण त्यावेळेला त्या संमेलनाध्यक्षांनी व्यक्त केलेल्या सगळ्या गोष्टी पुढे होतात की नाही हे मी कधी पाहिलं नाही. आणि कार्यकाल आता कमी पडतो का, मुळातच एक वर्षाचा अवधी असतो, त्यातून तीन चार महिने संमेलन उशिरा झाल्यामुळे गेलेले आहेत, सात ते आठ महिने माझ्या हातात आहेत. पण हे मला कमी पडतील असं मला काही वाटत नाही. याचं कारण मी किती काम करू शकणार आहे, माझी किती शक्ती आहे, म्हणजे ज्याला इंग्रजीमध्ये आपण कपॅसिटी म्हणतो ती किती आहे याचा मला स्वतःला अंदाज आहे. त्यामुळे या मिळालेल्या कालाचा कसा उपयोग करायचा हाच प्रश्न माझ्यासमोर आहे. मुळात माझ्या मते मी चाळीस वर्ष नाट्य परिषदेवरही काम केलेलं आहे, नियामक मंडळावर, त्यामुळे नाट्य परिषद करते हे नाटकाच्या व्यवसायाला पूरक असंच काम करते. आणि आमच्यासारख्या नटांचं काम एवढं एकच आहे की त्यांच्या सगळ्या चांगल्या कार्याला पाठिंबा देणं आणि कुठे त्यांच्या हातून काही एखादी गोष्ट राहत असेल तर ती त्यांच्या नजरेत आणून देणं.
ठाण्यात आयोजित एकोणतीसाव्या स्वातंत्र्यवीर सावरकर साहित्य संमेलनाचं औपचारिक उद्घाटन आज भाजपाचे राष्ट्रीय अध्यक्ष अमित शहा यांच्या हस्ते झालं. स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांनी राष्ट्रभक्ती जागृत करणारं कार्य केलं. त्यांच्या प्रेरणादायी विचारांचा प्रसार व्हावा असं आवाहन अमित शहा यांनी यावेळी केलं. बहुआयामी व्यक्तिमत्व असलेले सावरकर फक्त साहित्यापुरते मर्यादित राहू नयेत असं ते म्हणाले. सावरकरांवर टीका करणाऱ्यांनी त्यांचं साहित्य वाचावं असा टोलाही त्यांनी लगावला. स्वातंत्र्यासाठी दोनदा जन्मठेपेची शिक्षा भोगणारा एकमेव क्रांतिकारक अशा शब्दात अमित शहा यांनी सावरकरांबद्दल गौरवोद्गार काढले. त्यापूर्वी आज ग्रंथदिंडी काढण्यात आली. ठाण्यातल्या भगवती शाळेच्या मैदानातून सुरू झालेली ही दिंडी गडकरी रंगायतनमधल्या संमेलनस्थळी नेण्यात आली. या दिंडीतल्या पालखीत स्वातंत्र्यवीर सावरकरांची ग्रंथसंपदा आणि सावरकरांचा पुतळा ठेवण्यात आला होता. संमेलनाचे स्वागताध्यक्ष सुनील साठे, आयोजक विद्याधर ठाणेकर आदी या दिंडीत सहभागी झाले होते. तीन दिवस चालणाऱ्या सावरकर साहित्य संमेलनात सावरकरांचे विचार, साहित्य, राष्ट्रीय सुरक्षा, सामाजिक सुधारणा यासारख्या विषयांवर विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं आहे. संमेलनानिमित्त सावरकरांच्या ग्रंथांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. त्यापूर्वी संमेलनाचे उद्घाटक अमित शहा यांचं ठाणे महापालिका प्रवेशद्वाराजवळ स्वागत करण्यात आलं.
या संमेलनाच्या पार्श्वभूमीवर मुलुंड चेकनाका ते गडकरी रंगायतन बाईक रॅली काढण्यात आली. कार्यक्रमाला राज्यमंत्री रवींद्र चव्हाण, खासदार कपिल पाटील, आमदार संजय केळकर, आशिष शेलार आदी उपस्थित होते. नागपूर जिल्ह्यात स्वाईन फ्लूचे एकोणपन्नास रुग्ण आढळून आले असून आतापर्यंत बारा जणांना प्राण गमवावे लागले आहेत. लहान मुलं, गर्भवती महिला, ज्येष्ठ नागरिक, मधुमेहींना स्वाईन फ्लू या आजाराची जास्त प्रमाणावर लागण होते. त्यामुळे अशा लोकांना खोकला, ताप, सर्दी, घसा, अंगदुखी अशी लक्षणं दिसताच डॉक्टरांचा सल्ला घेण्याचं आवाहन नागपूरच्या वैद्यकीय अधीक्षकांनी केलं आहे. नागपूर जिल्ह्यामध्ये परवानाधारक एकोणीस औषधांच्या दुकानांमध्ये स्वाईन फ्लूची औषधं उपलब्ध असल्याचंही डॉक्टर जगदीश हेडाऊ आणि डॉक्टर संध्या मांजरेकर यांनी सांगितलं.
सर्दी, खोकला आणि हायग्रेड फीवर या तिघांचं कॉम्बिनेशन ह्या सीझनमध्ये दिसणं हे स्वतःच एक तो डिसीज असण्याची शक्यता जास्ती आहे ह्या रुग्णांमध्ये असं दर्शवतं. हवेतून पसरणारे जंतू जंतू प्रादुर्भाव असल्यामुळे प्रत्येकाने म्हणजे नाकावर रुमाल किंवा मास्क लावणं हे गरजेचं आहे.
महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलनं ॲडव्होकेट्स ॲक्ट एकोणीसशे एकसष्ट मधल्या प्रस्तावित दुरुस्त्यांसंबंधीच्या विधेयकाच्या निषेधार्थ आज मुंबईत आझाद मैदानात निदर्शनं केली. विधेयक संसदेच्या स्थायी समितीकडे विचारार्थ आहे. या विधेयकातल्या दुरुस्त्या जाचक असल्याचं बार काउन्सिलनं म्हटलं आहे. परदेशी वकिलांना भारतात वकिली करण्यासाठी परवानगी, वकिलांव्यतिरिक्त इतर व्यक्तींची बार काउन्सिलवर नियुक्ती, शिस्तपालन समितीवर न्यायाधीश, डॉक्टर, इंजिनियर, समाजसेवक यांची नियुक्ती, वकिलांना ग्राहक कायद्याअंतर्गत आणणं या प्रकारच्या विधेयकातल्या तरतुदींना काउन्सिलचा विरोध आहे, असं काउन्सिलच्या विशेष समितीचे सदस्य आशिष देशमुख यांनी सांगितलं. नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन नवीन तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं सामूहिक शेती करून उत्तम दर्जाच्या केळीचं उत्पादन घेण्यात यश मिळवलंय. त्यांची केळी विदेशात निर्यात होऊ लागली आहे आणि त्यातून या शेतकऱ्यांना चांगलाच नफा मिळतोय.
नंदुरबार जिल्ह्यातले शेतकरी पूर्वी पारंपरिक पद्धतीनं केळीची लागवड करत असत, मात्र आता त्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाच्या सहाय्यानं केळीचं उत्पादन घ्यायला सुरुवात केली आहे. या वर्षापासून शहादा तालुक्यातल्या ब्राह्मणपुरी आणि सुलावडा इथल्या चाळीस शेतकऱ्यांनी एकत्र येऊन सुमारे तीनशे एकर शेतजमिनीवर सामूहिक शेती केली असून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर तसंच सेंद्रिय जैविक खतांचा आणि ठिबक सिंचनाचा वापर करून उत्तम दर्जाचं निर्यातक्षम केळीचं उत्पादन घेतलं आहे.
कोल्हापूर येथील धरतीधन कंपनी जी एक्सपोर्ट करते त्याचं मार्गदर्शन मार्गदर्शन घेऊन केळीवर ट्रीटमेंट केली आणि आम्हाला चांगलं चांगलं उत्पन्न मिळालं. उत्तम दर्जाचं आमची केळी आज विदेशात आम्ही पाठवतोय आणि आम्हाला चांगलं चांगलं मोबदला मिळतो.
केळीची विशिष्ट रसायनाद्वारे स्वच्छता करणं, ओलावा काढणं, पिशवीत भरणं आदी प्रक्रिया त्याच ठिकाणी केल्या जात असल्यामुळे केळी जास्त काळ टिकणं शक्य होतं.
खरेदीदार कंपनी शेतातच केळीच्या लांबीनुसार तेरा आणि सात किलोग्रॅम अशा दोन प्रवर्गात केळीची पॅकिंग करत आहेत. पॅकिंग केलेली केळी मुंबईतल्या कोल्ड स्टोरेजमध्ये पाठवली जातात. तिथून ती इराण, इराक, दुबई, मस्कत या देशांमध्ये निर्यात केली जातात.
आम्ही इथं धरती कृषी संवर्धन प्रायव्हेट लिमिटेड या आमच्या कोल्हापूरच्या कंपनी थ्रू इथं आम्ही काम करतो. इथं आम्ही शेतावरती केळी पॅकिंग करतो आणि इथून मुंबईला पाठवतो. तिथं आपलं कोल्ड स्टोअर आहे, तिथून तो माल पूर्ण बाहेरच्या कंट्रीमध्ये एक्सपोर्ट होतो.
शेतकऱ्यांनी आधुनिकतेची कास धरत सामूहिक शेती केल्यानं उत्तम प्रतीच्या केळीचं उत्पादन घेणं शक्य झालं आहे. त्यामुळे उत्पन्नातही वाढ झाल्यानं शेतकऱ्यांना नफा होताना दिसत आहे. फळबागायती शेतकऱ्यांचा हा सामूहिक उपक्रम शेती पद्धतीत प्रगती साधणारा तर ठरला आहेच, शिवाय इतर शेतकऱ्यांना मार्गदर्शक ठरत आहे.
हवामान बदलांचं वाढतं प्रमाण आणि यामुळे निर्माण झालेल्या आव्हानांच्या पार्श्वभूमीवर मुंबईत आज हवामान बदलावर आधारित शाश्वत शेती या विषयावर एका चर्चासत्राचं आयोजन करण्यात आलं होतं. हवामान बदलावर आधारित शेतीला चालना देण्यासाठी जागरूकता महत्त्वाची असून याबाबतीत धोरण आणून आराखडा तयार करणं, तंत्रज्ञानाचा उपयोग आणि सर्वसमावेशक शेती आणि अन्य मूल्य साखळी या घटकांवर लक्ष केंद्रित करण्याची गरज या चर्चासत्रात मान्यवरांनी व्यक्त केली. सांगली जिल्ह्यात आगलगाव फाटा इथं आज पहाटे टेम्पो ट्रकवर आदळून झालेल्या अपघातात सात जण ठार झाले आहेत आणि पाच जण जखमी झाले आहेत. जखमींवर मिरजेच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. अपघातात दगावलेले सर्वजण कोल्हापूर जिल्ह्यातले असून ते देवदर्शन करून परत येत असताना हा अपघात झाल्याचं पोलिसांनी सांगितलं. हवामानाची स्थिती जाणून घेऊयात. विदर्भात तुरळक ठिकाणी उष्णतेची लाट आहे. राज्यात सर्वात जास्त तापमान चंद्रपूर इथं पंचेचाळीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस इतकं नोंदवण्यात आलं. विदर्भासह कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात कमाल तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय वाढ झाली आहे. येत्या छत्तीस तासात संपूर्ण राज्यातलं हवामान प्रामुख्यानं कोरडं राहील असा हवामान खात्याचा अंदाज आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तेहतीस तर किमान पंचवीस अंश सेल्सिअस, नागपूर पंचेचाळीस सत्तावीस, पुणे छत्तीस एकवीस, औरंगाबाद चाळीस चोवीस, नाशिक छत्तीस वीस, कोल्हापूर छत्तीस बावीस, रत्नागिरी तेहतीस चोवीस, सोलापूर एक्केचाळीस चोवीस आणि अमरावती कमाल बेचाळीस तर किमान पंचवीस अंश सेल्सिअस. आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा.
सत्यनिष्ठा, प्रामाणिकपणा, समर्पण भावानं काम करत जनतेसाठी असलेल्या योजना जनतेपर्यंत पोहोचवाव्यात, पंतप्रधानांचं सनदी अधिकाऱ्यांना मार्गदर्शन. प्रधानमंत्री पिक विमा योजनेत देशपातळीवर सर्वश्रेष्ठ ठरलेल्या जालना जिल्ह्याला आज पंतप्रधानांकडून पुरस्कार प्रदान. देशातल्या दहा नाविन्यपूर्ण प्रकल्पांमध्ये महाराष्ट्राच्या मागेल त्याला शेततळं या प्रकल्पाची निवड. उपहारगृहांमध्ये सेवाशुल्क देणं ग्राहकांवर बंधनकारक नाही, केंद्र सरकारकडून नवी नियमावली मंजूर. लातूर मनपामध्ये काँग्रेसला धक्का, भाजपाची मुसंडी. चंद्रपूरमध्येही भाजपाला बहुमत. परभणी मनपामध्ये काँग्रेस सर्वात मोठा पक्ष, तिन्ही महानगरपालिकांमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादीचा धुव्वा. सत्त्याण्णव अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन उस्मानाबादमध्ये आजपासून सुरू. आणि एकोणतीसाव्या सावरकर साहित्य संमेलनाला ठाण्यात सुरुवात. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या विचारांचा प्रसार करण्याचं अमित शहा यांचं आवाहन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आज नागरी सेवा दिन. प्रशासन अधिक सक्षम होण्यासाठी सनदी अधिकाऱ्यांनी कसं जबाबदारीनं वागलं पाहिजे, स्वतःची कार्यकुशलता कशी वाढवली पाहिजे यावर भाष्य करणारा हा दिवस. जनतेचे प्रश्न जिव्हाळ्यानं सोडवणाऱ्या काही सनदी अधिकाऱ्यांचा आज सत्कार करण्यात आला. त्यातलेच एक सनदी अधिकारी सुरेश काकाणी आणि महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाचे संस्थापक ग दी कुलथे यांना आज रात्री साडेनऊच्या बातमीपत्रात निमंत्रित केलं आहे. तेव्हा जाणून घेऊया या अधिकाऱ्यांची बाजू. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.